नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमच्यासोबत मेथीचा लच्छा पराठा त्याची एकदम सोपी रेसिपी शेअर करणार आहे. तर आधी आपल्याला एक वाटण बनवायचं आहे, तर त्यासाठी खलबत्त्यामध्ये मी लसूण, जिरं अर्धा चमचा आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक कुटून घेतलेल्या आहेत. तुम्ही हे मिक्सरलासुद्धा बारीक करून घेऊ शकता. आता आपलं मिरची, लसूण आणि जिरं बारीक कुटून झालेलं आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी मी एका भांड्यामध्ये तीन वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि जेवढं गव्हाचं पीठ मी घेणार आहे तेवढंच मी मेथी घेतलेली आहे. तर ही मेथी मी फक्त पानं घेतलेली आहेत मेथीची आणि स्वच्छ धुवून आधी कोरडी करून घ्यायची आणि मग कापून घ्यायची. मेथी जी कापून घेतलेली आहे ती मी त्या पिठामध्ये घातलेली आहे. आता यामध्ये आपण जे वाटण बनवलं होतं हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचं, ते या पिठामध्ये घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक पळी मी इथे तेल घातलेलं आहे आणि आता कोरडंच आपल्याला आधी हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे तेल जे आहे ते पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, म्हणजे आपले पराठ्याचे लच्छे छान पडतील. आता सगळं मी कोरडं मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी एकदम जास्त घालायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी घालून मग आपल्याला घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता पीठ मळून झालेलं आहे. यामध्ये थोडंसं तेल घालून मी तेल लावून ठेवणार आहे पिठाला. तर पंधरा मिनटं आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचं आहे भिजण्यासाठी. तर आता पंधरा मिनटानंतर बघा आपले पीठ मस्त भिजलेलं आहे आणि मऊ झालेलं आहे पीठ. आता मी थोडंसं दोन मिनटं मळून घेते पुन्हा एकदा आणि आता आपल्याला याचे पराठे लाटून घ्यायचे आहेत. तर मी एक मीडियम साईजचा गोळा करून घेतलेला आहे आणि पिठामध्ये बुडवून आपल्याला गोल चपातीसारखं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आपल्याला सुरीने लांबट असे काप करून घ्यायचेत, पातळ एकदम छोटे छोटे काप करायचेत, म्हणजे लच्छे ना छान पडतात पराठ्याला आपल्या. तर आता आपले काप करून झालेले आहेत लांबट. आता एकावर एक अशा या पट्ट्या ठेवायच्या आहेत. साईडने गोल आकारामध्ये याचा राऊंड बनवून घ्यायचा आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आणि पुन्हा आपल्याला पिठामध्ये बुडवून गोल पराठा लाटून घ्यायचा आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर फक्त गव्हाच्या पिठाचा बनवायचा नसेल तर तुम्ही अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्ध मैदा घेऊनसुद्धा हा पराठा बनवू शकता. तर आता आपला लच्छा पराठा बनवून तयार झालेला आहे. तर मी तवा गरम करून घेतलेला आहे आणि आपल्याला हा पराठा आता मस्त भाजून घ्यायचा आहे खरपूस रंगावरती. आणि मी तूप भरपूर लावून हा पराठा भाजून घेते. तुम्ही बटर, तेल काही लावू शकता. सोनेरी रंगावर दोन्ही बाजूने आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर अतिशय सोपी रेसिपी आहे. तर आता आपला पराठा तयार झालेला आहे. आता हा पराठा गरम असतानाच आपल्याला हातावरती असा कागद चुरगळतो त्याप्रमाणे असं करून घ्यायचं आहे, म्हणजे लच्छे छान पडतात पराठ्याचे. रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत.